kolhapur जिल्ह्यातल्या kagal विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाने महाविकास आघाडीला आणि विशेष करून शिवसेना ठाकरे गटाला एक मोठा हादरा दिल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कागलमध्ये ठाकरे गटाचे नेते आणि माजी आमदार संजय बाबा घाटगे आणि त्यांचे पुत्र अमरीश राजे घाटगे यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. सुरुवातीला विधानसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात गेलेले भाजपचे जिल्हाध्यक्ष samarjeet सिंहराजे घाटगे हे भाजपमध्ये घरवापसी करतील असं एक चित्र दिसत असताना संजय बाबा घाटगे यांचा भाजपात पक्षप्रवेश हा अनेकांना आश्चर्याचा धक्का देणारा आहे. पण भारतीय जनता पक्षाने संजय बाबा घाटगे यांचा पक्षप्रवेश का करून घेतला? संजय घाटगे यांच्या पक्षप्रवेशाने भाजपने काय साध्य केलंय? यातून samarjeet सिंह राजे घाटगे आणि hasan mushrif यांना काय फटका बसणार हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. आज म्हणजेच मंगळवारी 15 एप्रिल रोजी संजय बाबा घाटगे यांनी भारतीय जनता पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांचे पुत्र अमरीश राजे घाटगे यांचा देखील पक्षप्रवेश झाला. आता या पक्षप्रवेशातून भाजपने काय साध्य केलंय हे जर पाहायचं असेल तर सर्वात अगोदर आपल्याला संजय बाबा घाटगे यांनी गेल्या 3 ते 4 महिन्यांमध्ये घेतलेल्या राजकीय भूमिका समजून घ्याव्या लागतील. लोकसभा निवडणुकीपूर्वी संजय बाबा घाटगे यांनी काँग्रेसचे उमेदवार शाहू छत्रपती यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे शाहू महाराज हे कागलमधून 60,000 मतांनी आघाडीवर होते. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत संजय बाबा घाटगे यांना ठाकरे गटाकडून तिकिटाची अपेक्षा होती. मात्र महाविकास आघाडीत कागलची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सुटल्यामुळे आणि शरद पवारांनी कागलमधून samarjeet सिंह राजे घाटगे यांना उमेदवारी जाहीर केल्यामुळे संजय घाटगे यांनी उघडपणे hasan mushrif यांना मदत करण्याची घोषणा केली होती. त्यांच्या पाठिंब्यामुळे hasan mushrif samarjeet सिंह राजे घाटगे यांचा पराभव करण्यात यशस्वी राहिले. तर विधानसभा निवडणुकीनंतर महत्वाचा मुद्दा ठरलेल्या शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यामध्ये संजय बाबा घाटगे हे अग्रभागी होते. शिवाय त्यांनी शक्तीपीठ महामार्ग म्हणजे शेती, पर्यावरण आणि समाज उद्ध्वस्त करणारा महामार्ग असल्याची प्रतिक्रिया दिली होती. या महामार्गाला विरोध करण्यासाठी ते 20,000 शेतकऱ्यांचा महामोर्चा देखील आयोजित करणार होते. मात्र आता संजय बाबा घाटगे हेच भाजपात गेल्यामुळे सरकारसमोर शक्तीपीठ महामार्ग करण्यासाठी ज्या काही अडचणी येत होत्या त्या आता कमी होताना दिसतायत. शिवाय kagal मतदारसंघामध्ये hasan mushrif यांच्या गटानंतर संजय बाबा घाटगे यांच्या गटाचा प्रभाव असल्याचं पाहायला मिळतं. मग ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असो किंवा सहकारी संस्थेच्या निवडणुका, सगळ्याच ठिकाणी संजय बाबा घाटगे यांच्या गटाने आपलं वर्चस्व दाखवून दिलंय. आता त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाल्यामुळे भाजपला कागलमध्ये आणखी ताकद मिळाल्याची शक्यता आहे, ज्यामुळे hasan mushrif यांच्याकडे असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकारी संस्था या ठिकाणी संजय बाबा घाटगे यांच्या माध्यमातून भाजपचं वर्चस्व निर्माण होईल असं बोलल्या जात आहे.
तर या व्यतिरिक्त पाहायला गेलं तर कोल्हापूरच्या राजकारणात गोकुळ दूध महासंघाची निवडणूक ही महत्वाची मानली जाते. जसं मुंबई ताब्यात ठेवायची असेल तर मुंबई महानगरपालिकेवर वर्चस्व निर्माण केलं पाहिजे, तसंच कोल्हापूर ताब्यात ठेवायचं असेल तर गोकुळवर सत्ता मिळवली पाहिजे, असं एक समीकरण कोल्हापूरमध्ये तयार झालं आहे. 2021 मध्ये सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती राजर्षी शाहू परिवर्तन आघाडीने येथे बाजी मारली होती. मात्र आता 2026 मध्ये होणाऱ्या गोकुळ दूध महासंघाच्या निवडणुकीसाठी भाजपने डाव आखण्यास सुरुवात केली आहे. त्यासाठी गोकुळ दूध महासंघाच्या संचालक मंडळामध्ये सदस्य असणाऱ्या संजय बाबा घाटगे यांचे पुत्र अमरीश राजे घाटगे यांचा देखील भाजपमध्ये प्रवेश झाला आहे आणि आता ही गोष्ट गोकुळच्या निवडणुकीत भाजपला बळकटी देणारी ठरेल. आता संजय बाबा घाटगे यांनी भाजपमध्ये प्रवेश करून samarjeet सिंह राजे घाटगे यांची देखील कोंडी केल्याचं दिसतंय, कारण संजय बाबा आणि samarjeet सिंह राजे हे दोघेही एकमेकांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी राहिले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या वेळी samarjeet सिंह राजे घाटगे यांनी भारतीय जनता पक्षाची साथ सोडवून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला होता. त्यावेळी संजय बाबा घाटगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार hasan mushrif यांना पाठिंबा दिलेला. त्यामुळे संजय बाबा आणि samarjeet सिंह राजे यांच्यातला राजकीय संघर्ष चव्हाट्यावर आला होता. आता काही दिवसांपूर्वी samarjeet सिंह राजे घाटगे हे पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षात जातील अशी चर्चा झाली होती. मात्र Devendra Fadnavis हे त्यांच्यावरती नाराज असल्याचं बोलल्या जात होतं. विधानसभा निवडणुकीपूर्वी फडणवीसांनी त्यांना विधान परिषदेची देखील ऑफर दिली होती, मात्र ती धुडकावून ते शरद पवारांसोबत गेले. आता संजय बाबा घाटगे यांनी टायमिंग साधत भाजपमध्ये प्रवेश करून samarjeet सिंह राजे घाटगे आणि Devendra Fadnavis यांच्यामधली दरी आणखीनच वाढवल्याची चर्चा आहे. त्यामुळे samarjeet सिंह राजेंची कोंडी झाली आहे. तर आता यावर तुम्हाला काय वाटतंय? Devendra Fadnavis आणि samarjeet सिंह राजे घाटगे यांच्यातली दरी कमी होईल का, की संजय बाबा घाटगे यांनी टाकलेला हा डाव यशस्वी होईल? तुमचं मत आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.